साठवण तलाव मंजूर करा, ग्रामस्थ आक्रमक. बीडच्या केज तहसीलसमोर ग्रामस्थांनी पेटवली बैलगाडी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कोरडेवाडी येथील ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. साठवण तलाव मंजूर करण्यासाठी बीडच्या केज तहसीलसमोर ग्रामस्थांनी बैलगाडी पेटवल्याची घटना घडलेली आहे. गेल्या सहा दिवसांपासून उपोषण सुरू आहे. यामुळे याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. केज तालुक्यातील कोरडेवाडी येथील ग्रामस्थांनी केज तहसील कार्यालयासमोर बैलगाडी पेटवत प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे. कोरडेवाडीला साठवण तलाव मंजूर करावा या मागणीसाठी गेल्या सहा दिवसांपासून राजश्री राठोड या उपोषण करत आहेत आणि उपोषणाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. तहसील कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढत तहसील कार्यालयाच्या आवारात बैलगाडी पेटवून दिली. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केल्याचं पाहायला मिळतंय. तहसीलदारांनी बाहेर यावं अशा घोषणा आंदोलक देत होते. त्यामुळे या परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. Bureau report, S B N Marathi, Beed.